नमस्कार, नवरात्र मालिकेत आपलं पुन्हा स्वागत आहे. आपण काल पहिल्या दिवशी शैलपुत्र देवीची कथा ऐकली. पर्वतराजाची कन्या, स्थिरतेचं प्रतीक आणि श्रद्धेचं प्रतीक. आज दुसऱ्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत ब्रह्मचारिणी देवीची कथा. ही देवी तप, संयम आणि साधनेचं मूर्तिमंत स्वरूप आहे. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. चला जाणून घेऊया ब्रह्मचारिणीच्या अद्भुत कहाणीची कथा. ब्रह्मचारिणी म्हणजेच ब्रह्म आणि चारिणी. ब्रह्म म्हणजे परमसत्य, परमज्ञान आणि चारिणी म्हणजे चालणारी, आचरण करणारी. म्हणजेच जी स्त्री ब्रह्मज्ञानाच्या मार्गावर चालते ती म्हणजे ब्रह्मचारिणी. ही देवी पार्वतीचं दुसरं रूप आहे. सती म्हणून देहत्याग केल्यानंतर हिमालय कन्या म्हणून पार्वती जन्माला आल्या. लहानपणापासूनच त्यांनी भगवान शंकराला पती मानलं होतं. त्यासाठी त्यांनी प्रचंड तपश्चर्या सुरू केली. कथेनुसार हजारो वर्ष त्या फक्त फळं खाऊन राहिल्या. नंतर फक्त पानं खाऊन जगू लागल्या. पुढे कठोर तपामुळे त्यांनी खाणं पिणं सोडलं. त्यानंतर त्या इतका कृश झाल्या की अंगावर फक्त हाडं दिसू लागली, पण त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, कारण त्या तपश्चर्येत एकाग्र होत्या. शेवटी त्यांच्या या प्रचंड साधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांच्याशी विवाह करण्यास तयार झाले. ह्याच रूपात पार्वतीला आपण ब्रह्मचारिणी म्हणून ओळखतो. या देवीचं रूप अत्यंत तेजस्वी आहे. हातात जपमाळ, कमंडल धरतात. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर पण शांत भाव असतात. त्या उभ्या असतात चालण्याच्या स्थितीत. यातून असं दिसतं की त्या नेहमी साधनेच्या मार्गावर आहेत. त्यांचं वाहन नाही, कारण त्या स्वतः चालतात. यातून आपल्याला संदेश मिळतो की साधना आपल्यालाच करायची आहे, कोणी दुसरं ती आपल्यासाठी करू शकत नाही. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी घरातील कलशाजवळ ब्रह्मचारिणीचं पूजन करतात. या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र वापरणं शुभ मानलं जातं. देवीला साखर किंवा साखरयुक्त पदार्थांचा नैवेद्य अर्पण करतात. यामुळे आयुष्यात दीर्घायुषी, सुखशांती येते. ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. हा मंत्र जपल्याने मनाला स्थैर्य, साधनेसाठी प्रेरणा आणि जीवनात संयम येतो. योगशास्त्रानुसार ब्रह्मचारिणी देवी ही स्वाधिष्ठान चक्राशी जोडली जाते. हे चक्र आपल्या इच्छाशक्तीशी आणि सर्जनशीलतेशी संबंधित आहे.
ह्या चक्राचं संतुलन साधलं की जीवनात आनंद, आत्मविश्वास आणि संयम वाढतो. ब्रह्मचारिणीची साधना केल्याने आपल्याला काम, क्रोध आणि लोभ ह्यांच्यावर नियंत्रण मिळतं. ते आपल्या अंतरंगातील शक्ती जागृत करते. कथा सांगते, पार्वतीनं जेव्हा तपश्चर्या केली तेव्हा संपूर्ण विश्व त्यांच्या शक्तीमुळे संतुलित झालं होतं. देवगण त्यांच्या धैर्याने थक्क झाले होते. राक्षसही त्यांच्या तेजाने घाबरले होते. संयमाशिवाय काहीच मिळत नाही. साधना म्हणजे फक्त ध्यान किंवा उपासना नाही, तर आयुष्यात एखादं ध्येय ठरवून त्यासाठी अविरत प्रयत्न करत राहणे. अडचणी आल्या, शरीर मन थकलं तरी चिकाटी न सोड. अडचणी आल्या, शरीर मन थकलं तरी चिकाटी न सोडणे. आजच्या धावपळीच्या जीवनात ब्रह्मचारिणी आपल्याला संयमाचं आणि साधनेचं महत्त्व सांगते. ब्रह्मचारिणी म्हणजेच साधना, संयम, धैर्य म्हणजेच यशाचं सूत्र. तर मित्रांनो, हा होता आपल्या मालिकेचा दुसरा भाग ब्रह्मचारिणी देवीचा. उद्या आपण पाहूया तिसऱ्या दिवशीची देवी चंद्रघंटा, युद्धरूप आणि शौर्याची देवी. तोपर्यंत नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, परिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.